हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पोह्यांपासून एक मजेशीर नाश्ता दाखवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. मी साहित्य दाखवते. मी पोहे घेतले आहे एक वाटी, त्याच्यापेक्षा छोटी वाटी मी बेसन घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 2 बटाटे आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची. बाकीचे कोरडे मसाले मी नंतर दाखवते. आता प्रथम आपण बेसन एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. अगदी छोटी वाटी बेसन घेतलं आहे मी. त्यामध्ये हातावर क्रश करून ओवा टाकायचा एक चमचा आणि हे पीठ आपल्याला थोडं भजीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे बघा या प्रकारे. आता हे झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तोपर्यंत मी कांदा कापून घेते. कांदा इथे कापून वापरला आहे मी. तो कांदा देखील या पिठात टाकायचा आहे आपल्याला. इथे पोहे भिजवण्याची आवश्यकता नाही. आता कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे देखील कट करून घेते मी आणि ते देखील या साहित्यात टाकायचं आहे आपल्याला. अगदी झटपट मजेशीर नाश्ता बनतो, चवीला अप्रतिम लागतो. आता हे सगळं एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बटाट्याची देखील साल काढून आणि बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे मोठ्या किसणीच्या साहाय्याने. इथे बटाटा उकडून देखील घेतला नाही बघा मी, झटपट होणारा नाश्ता आहे. आता बटाट्याचा किस किसून झाल्यानंतर पाण्यातून स्वच्छ काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो किस देखील या पिठामध्ये टाकायचा आहे बेसनामध्ये. बेसन अगदी एक छोटी वाटी घेतली आहे. आता हे पीठ तयार झालं तर पोहे करूया आपण. पोहे इथे भिजून घेतले नाही मी. हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे. मी पोह्यांची पावडर करून घ्यायची आहे. अगदी दरदरीत ही पावडर तयार होते. पावडर देखील तयार झाली बघा आपली. आता ही देखील आपल्याला ह्या पिठामध्ये टाकायची आहे आणि मिक्स करून हे आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटासाठी. तर हे पोहे हे बेसनामधील सगळं पाणी शोषून घेतात. तोपर्यंत मी इकडे धना पावडर माझ्याकडे नसल्याने मी अख्खे धने आणि जिरे पोहे फिरवलेल्या मिक्सरच्या भांड्यातूनच काढून घेणार आहे आणि त्याची दरदरीत पावडर करणार आहे. तुमच्याकडे धना पावडर असल्यास तुम्ही धना पावडरचा वापर करा. हे देखील आपण या पिठामध्ये टाकायचं आणि 10 मिनिटांनी मी खोललं आहे आणि 2 चमचे साधारण मी पांढरे तीळ वापरले आहेत. तुम्ही तीळ स्किप देखील करू शकतात. आता आपण मसाले टाकून घेऊया. मी स्वादानुसार मीठ वापरलं आहे, अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट 1 चमचा आणि 1 चमचा मी गरम मसाला देखील वापरणार आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची देखील वापरली आहे, त्यामुळे तिखट बेताने टाकायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी मी इथे मॅगी मसाला वापरणार आहे. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही किचन किंग मसाला देखील वापरू शकतात किंवा पावभाजी मसाला देखील टाकू शकतात, त्याने देखील टेस्ट छान होते.
आता हे सगळे पीठ आपण हाताने मिक्स करून घेऊया. बघा अगदी घट्ट झालं आहे. पोह्यांनी सगळं पाणी शोषून घेतलं आहे बेसनामधलं. आपण ऐनवेळेस हा नाश्ता तयार करू शकतो, याला कुठलीही पूर्वतयारी नाही, काही नाही. त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे. अचानक पाहुणे आल्यास तुम्ही हा बेत करा, अगदी चविष्ट बनतात हे. तुम्ही याला पकोडे देखील बनवू शकतात, कटलेट देखील बनवू शकता छोट्या साईजचे. आता आपण चेक करायचं आहे बाइंडिंग आहे की नाही. थोडी बाइंडिंग कमी वाटल्यास आपण यामध्ये 2 चमचे बेसन देखील वापरू शकतात, पण अगदी परफेक्ट येते. कुठेही पाण्याचा वापर न करता मी त्याच्यात छोटे छोटे बॉल करून घेतले. बघा अगदी कुरकुरीत होता ते. एका साईडला मी गॅसवर तेल देखील तळायसाठी ठेवलं आहे. तेल तापलं की चेक करूया आपण. मीडियम फ्लेमवर हे बॉल तळायचे आहेत आपल्याला सगळे, आजपर्यंत कुरकुरीत झाले पाहिजे ते. इथे बटाटा किसून टाकल्याने दिसायला देखील छान दिसते, चवीला देखील अप्रतिम लागतात. नक्की करून बघा तुम्ही. टी टाइम स्नॅक्स देखील करू शकतात, ब्रेकफास्टला देखील करू शकतात ही रेसिपी. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसेच मंडळी आपल्याला लवकरच 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी आवडल्यास शेअर, लाईक, कमेंट देखील करायला विसरू नका. बघा किती छान कलर आला आहे. गोल्डन ब्राऊन रंगाला आपल्याला हे तळून घ्यायचे ते बॉल अगदी क्रिस्पी बनतात. आपण सगळे काढून घेऊया आता. आणि मी सेकंड बॅच देखील तळून घेत आहे. बघा दिसायलाच किती छान लागतात हे क्रिस्पी बॉल्स. आपण सॉसबरोबर देखील खाऊ शकतात किंवा हिरवी मिरची तळून देखील खाऊ शकतात. नुसते असेच देखील खायला खूप टेस्टी लागतात हे, कारण की आपण सगळे मसाले त्यामध्ये वापरले आहेत. आता सेकंड बॅच देखील तळून घेते बघा मी. अगदी 15 मिनिटात हा नाश्ता तयार झाला आहे. याला कुठलीही पूर्वतयारी केली नाही आपण. आयत्या वेळी कोणी आली तर नक्की बनवून बघा ही रेसिपी. आता सगळे काढून घेऊया आपण आणि मस्त गरमागरम सर्व करायचे आहेत आपल्याला हे. मी तुम्हाला एक बॉल तोडून देखील दाखवणार आहे. खूप क्रंची होते, खूप टेस्टी बनले होते. नक्कीच तुम्ही करून बघा.
तीळ देखील छान दिसतोय बघा. तर मी तोडून देखील दाखवते. नेहमीच्या चवीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचा नाश्ता मी तुम्हाला आज दाखवला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.